प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व B S C nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Nagewadi तालुका खानापूर येथील Bharti sugars fuel private limited नागेवाडीचे शेती अधिकारी संजय जगन्नाथ मोहिते यांनी विविध जिल्ह्यातील एकूण बत्तीस जणांनी कारखान्याची जवळपास चार कोटी रुपयांची फसवणूक केली असल्याची तक्रार VITA पोलिसात दिली आहे. या बत्तीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती VITA पोलिसांनी दिली आहे. संजय जगन्नाथ मोहिते हे Bharti sugars fuels private limited Nagewadi या ठिकाणी शेती अधिकारी म्हणून कार्यरत असताना आरोपी बत्तीस जणांनी दिनांक तेवीस जून दोन हजार तेवीस पासून आम्ही कारखान्यास ऊस वाहतुकीसाठी वाहने व कामगार पुरवतो असे सांगून बीड, धाराशिव, नाशिक, पुणे, सोलापूर सह SANGLI जिल्ह्यातील असे एकूण बत्तीस जणांनी कारखान्याचा विश्वास संपादन करून तीन कोटी एक्क्याऐंशी लाख पंचावन्न हजार दोनशे रुपये स्वतःच्या बँक खात्यावर व रोख स्वरूपात घेऊन आज अखेर कोणत्याही प्रकारे वाहन व कामगार न पुरवता कारखान्याची बत्तीस जणांनी आर्थिक फसवणूक केली आहे, असा VITA पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.